नमस्कार. सरकारने कालच म्हणजे 18 सप्टेंबर 2025 रोजी लाडक्या बहीण योजनेत मोठ्या प्रमाणात बदल केलेला आहे. तर हा बदल का केला? तर आतापर्यंत बऱ्याच पुरुषांनी तसेच ज्या महिला या योजनेसाठी पात्र नाहीत त्यांनीसुद्धा या योजनेचा लाभ घेतलेला आहे. तर यामध्ये सरकारची बऱ्याच प्रमाणात फसवणूक झालेली आहे. तर हीच फसवणूक आता होऊ नये यासाठी सरकारने कालच एक परिपत्रक जारी केलं, ज्यानुसार प्रत्येक लाडक्या बहिणीला आता e-KYC करणे आवश्यक आहे. ही e-KYC कशी करायची आता आपण पुढे बघणारच आहोत. यासाठी मुदत फक्त 2 महिन्याची दिलेली आहे. 2 महिन्याच्या आतच ही e-KYC करणे आवश्यक आहे. जर e-KYC तुमची झाली नाही तर तुमचे पैसे बंद होणार, तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर या परिपत्रकानुसार सरकारने सांगितले आहे की आता प्रत्येक लाडक्या बहिणीला e-KYC करणे बंधनकारक आहे. आधार पडताळणी नसेल तर तुमचे पैसे मिळणार नाहीत. आता e-KYC न करता लाभ घेणं अशक्यच आहे. म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं झालं तर तुमचं आधार कार्ड आणि बँक पासबुक सरकारकडून व्हेरीफाय होणार. आणखीन सोप्या भाषेत सांगायचं झालं तर जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर e-KYC करा, अन्यथा लाभ मिळणार नाही, तुमचे पैसे बंद होणार. e-KYC कुठे करायची? सरकारने वेबसाईट दिलेली आहे. इथे तुम्हाला लॉग इन करून आधार नंबर द्यावा लागेल. मोबाईल नंबर आधार कार्डला जोडलेला असावा. OTP टाकल्यानंतर तुमचं e-KYC पूर्ण होईल. लक्षात ठेवा, e-KYC पूर्ण नाही झाली तर लाभ मिळणार नाही, तुमचे पैसे बंद होणार. e-KYC करण्यासाठी फक्त 2 महिन्यांची मुदतवाढ दिलेली आहे. या कालावधीमध्ये जर e-KYC झाले नाही तर तुमचे पैसे बंद होणार. दरवर्षी e-KYC करावी लागणार आहे. म्हणजेच हे एका वेळचं काम नाही तर दरवर्षीची प्रक्रिया आहे, कारण यामध्ये फसवेगिरी कमी होणार आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जर लाडक्या बहिणीचा लाभ पुढे सुद्धा कंटिन्यू ठेवायचा असेल तर या सूचनांचे नक्की पालन करा. आधार कार्ड अपडेट ठेवा, मोबाईल नंबर आधार कार्डला लिंक करा. वेळेमध्ये जे 2 महिन्याची वेळ दिलेली आहे त्या वेळेमध्ये e-KYC पूर्ण करा. आणि जर का यामध्ये काही शंका असेलच तर अंगणवाडी सेविका, ग्रामपंचायत किंवा महिला व बाल विकास विभागाशी संपर्क साधा. सरकारने काढलेला हा नवीन नियम मोठा बदल आहे. यामुळे फसवणूक कमी होणार आणि पारदर्शकता वाढणार. म्हणूनच e-KYC नाही तर पैसे नाही. तर e-KYC कशी करायची याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणारच आहे आता. त्याच्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच तो व्हिडिओ तुम्हाला दिसेल. हा व्हिडिओ तुमच्या आईला, बहिणीला, मैत्रिणींना नक्की पाठवा, म्हणजे त्यांनासुद्धा माहिती मिळेल. त्यांना जर काही माहिती मिळाली नाही तर त्यांचं मोठं नुकसान होऊ शकतं, त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ मिळणार नाही. म्हणूनच त्यांनासुद्धा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.